शेतकरी बांधवांनो नमस्कार. मका पिकामध्ये आपण स्वीटकॉर्न असेल किंवा रेग्युलर मका असेल, यामध्ये दर 20व्या दिवशी जे तणनाशक मारतो त्यामध्ये मुख्य दोन प्रोडक्टचे नावं आहे. एक आहे BSF कंपनीचं टिंजर आणि दुसरं आहे बायर कंपनीचं लावडीस. त्याच श्रेणीमध्ये टाटा कंपनीने टोरिस नावाचा प्रोडक्ट दिला आहे. यामध्ये एक कंटेन आहे टोप्रामेझोन. आता बघा, जे कंटेंट टिंजरमध्ये आहे तेच कंटेंट टाटा रॅलीच्या टोरिस या प्रोडक्टमध्ये आहे. याचं प्रमाण आहे 200 लिटर पाण्याकरिता 30 ml आणि याच्यासोबत जो दुसरा प्रोडक्ट घ्यायचा आहे तो आहे 18 टाप, ज्यामध्ये कंटेन आहे 18 झिन. तर बघा, 20व्या दिवशी टोरिस आणि 18 टापचा जर तुम्ही स्प्रे मारला तर तुम्हाला जमीन ओली असताना नक्कीच तणाचं नियंत्रण करण्याकरता फायदा होईल. पण टोरिसच का वापरायचं? कारण टिंजरपेक्षा हे जवळपास 200-250 रुपयांनी स्वस्त आहे. शेतकरी बांधवाला एक कमी किमतीमधला पर्याय म्हणून टोरिसकडे नक्की बघता येईल. तोच प्रॉडक्ट कमी किमतीमध्ये आणि तो पण टाटा कंपनीच्या गुणवत्तेचा प्रॉडक्ट. त्यामुळे तुम्ही पैसे पण वाचवू शकतात आणि याचा वापर करून तणांचं नियंत्रण सुद्धा त्याच दर्जाचं मिळवू शकता. टोरिस कृषी विकास बीज भांडार या आपल्या संस्थेमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही फक्त आपल्या दुकानामध्ये या, त्याची उपलब्धता तुम्हाला मिळेल. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायचे विसरू नका आणि युट्यूबला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.